कोपरगाव तहसील कार्यालयातील अव्वल कारकून व लिपिकसह एक खाजगी इसम एसीबीच्या जाळ्यात. याबाबत सविस्तर वृत्त असे की तक्रारदार याचा वाळू वाहतुकीचा व्यवसाय असून ते वाळू वाहतुकीसाठी वापर करीत असलेल्या ट्रॅक्टरवर कारवाई न करण्यासाठी तहसील कार्यालयातील लिपिक वर्ग 3 चे चंद्रकांत नानासाहेब चांडे व अव्वल कारकून योगेश दत्तात्रय पालवे यांनी एका खाजगी इसम अर्थात प्रतीक कोळपे उर्फ खाऱ्या याच्या मार्फत तक्रारदार यास दरमहा 15,000 रुपये लाचेची मागणी केली होती. तक्रारदार यांना लाच देण्यास इच्छा नसल्याने त्यांनी नाशिक लाच लुचपत प्रतिबंधक विभाग यांच्याकडे तक्रार केली होती. त्यावरून दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी पंचासमक्ष केलेल्या पडताळणीत कारवाईत चंद्रकांत चांडे यांनी तक्रारदार यांच्याकडे पंचासमक्ष 15,000 रुपये लाचेची मागणी केली व मागणी केलेली लाचेची रक्कम खाजगी इसम प्रतीक कोळपे यांच्याकडे देण्यास सांगितली. त्यामुळे तक्रारदार यांनी खाजगी व्यक्ती प्रतीक कोळपे यास संपर्क करून चांडे यांनी मागणी केलेली लाचेची रक्कम स्वीकारली व त्याबाबत चंद्रकांत चांडे व योगेश पालवे यांनी खाजगी इसम प्रतीक कोळपे या सदरची रक्कम स्वीकारण्यास संमती दिली. त्यावरून चांडे व पालवे तसेच खाजगी इसम प्रतीक कोळपे यांच्या विरुद्ध कोपरगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम 1988चे कलम 7, 7 अ व 12 अन्वये गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. सदरची कारवाई श्रीमती शर्मिष्ठा घारगे, पोलीस अधीक्षक, लाच प्रतिबंधक विभाग, नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप घुगे, पोलीस हवालदार दिनेश खैरनार, पोलीस हवालदार गणेश निंबाळकर, पोलीस नाईक अविनाश पवार, पोलीस शिपाई नितीन नेटारे यांनी सदरची कारवाई यशस्वी केली आहे. बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.